नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकार सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकार सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. ह्या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. तर आपण सुरुवात करणार आहोत New holland छत्तीस तीस टी एक्स सुपर प्लस या ट्रॅक्टरपासून. ट्रॅक्टर आपण समोर पाहू शकता. हे मॉडेल दोन हजार एकवीस बावीसचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजूस पाहू शकता, समोर बाजूस मजबूत असा बंपर आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. ट्रॅक्टरला बॉक्स टाईप मजबूत असं टप आहे. कम्फर्टेबल असं सीट आहे. शेतकऱ्याने घरगुती वापर केला असा हा ट्रॅक्टर आहे, New holland छत्तीस तीस. आपण मागील टायरचे नक्षे पाहू शकता. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये असा हा ट्रॅक्टर आहे. आपण याही टायरचे नक्षे पाहू शकता कसे आहे ते. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तसेच समोर टायरची नक्षे पाहून घ्या. तर New holland छत्तीस तीस सुपर प्लस टी एक्स हे मॉडेल दोन हजार एकवीस बावीसचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे सहा लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे सहा लाख पन्नास हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा अर्जुन अल्ट्रा डॅश वन पाचशे पंचावन्न डी आय. हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. एकोणपन्नास पॉईंट पाच एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजूस पाहू शकता, समोर बाजूस मजबूत असं बंपर आहे ट्रॅक्टरला. समोर बाजूच्या टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. ट्रॅक्टरला बॉक्स टाईप मजबूत असं टप आहे. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे.
ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. Mahindra Arjun ultra dash one पाचशे पंचावन्न डी आय. आपण मागील बाजूस पाहू शकता, कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच मागील टायरचीही नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. शेतकऱ्याने घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर. तसेच पुढील टायरचीही नक्षी पाहून घ्या. तर Mahindra Arjun ultra dash one पाचशे पंचावन्न डी आय हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. एकोणपन्नास पॉईंट पाच एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहेत, मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहेत. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे सात लाख ऐंशी हजार रुपये. किंमत आहे सात लाख ऐंशी हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, John Deere पन्नास बेचाळीस डी. हे मॉडेल दोन हजार एकवीस बावीसचे आहे. त्रेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजूस पाहू शकता, समोर बाजूस ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर सहा सोळाचा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर तेरा सहा अठ्ठावीसचा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजूने दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. शेतकऱ्यांना घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर John Deere पन्नास बेचाळीस डी हे मॉडेल दोन हजार एकवीस बावीसचे आहे. त्रेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सहा सोळाचे आहेत, मागील टायर तेरा सहा अठ्ठावीस आहेत. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे पाच लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे पाच लाख पन्नास हजार रुपये. Mahindra Arjun ultra dash one पाचशे पंचावन्न डी आय हे मॉडेल दोन हजार तेवीस चोवीसचे आहे. एकोणपन्नास पॉईंट पाच एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे.
ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. ट्रॅक्टर फक्त दोनशे तास चाललेला आहे. मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजूला दाखवतो कसा आहे तो. शेतकऱ्याने घरगुती वापर केला असा हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरचा वापर अतिशय कमी झालेला आहे. आपण ट्रॅक्टर मागच्या बाजूने पाहू शकता. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरला समोर बाजूस मजबूत असं बंपर आहे. तर Mahindra Arjun ultra dash one पाचशे पंचावन्न डी आय हे मॉडेल दोन हजार तेवीस चोवीसचे आहे. एकोणपन्नास पॉईंट पाच एच पी कॅटेगरीमा ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. ट्रॅक्टर फक्त दोनशे तास चाललेला आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे आठ लाख रुपये. किंमत आहे आठ लाख रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले हे सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळी सहा याच वेळी कॉल करा. या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहे. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी tractor master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.